एक वर्षापासून पोलिसांना गुंगारा देणारा सराईत चोरट्यास अखेर एमआयडीसी गुन्हे शोध पथकाने केले गजाआड. दिनांक 20/7/2023 तसेच दिनांक 19/7/2024 असे दोन वेळेस Indian bank, Mumbai Agra highway, MIDC Ambad, Nashik येथील बँकेत असलेल्या स्ट्रॉंग रूम लॉकरच्या स्लॅबला भगदाड पाडून त्यातून दोरीच्या सहाय्याने आत प्रवेश करून लॉकर कटरच्या सहाय्याने फोडून चोरी करण्याचा प्रयत्न केला. त्यावरून अंबड पोलीस ठाणे येथे चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप शेवाळे, पोलीस उपनिरीक्षक अतुल पाटील व गुन्हे शोध पथकाने तांत्रिक व मानवी संसाधनाचा कौशल्यपूर्ण वापर करून घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेजचा अभ्यास करून खात्रीशीर गोपनीय माहिती प्राप्त करून त्या आधारे अंबडगाव येथील मनया शाळेसमोरून अमित कुमार शिवशंकर प्रसाद, वय 22 वर्ष, धंदा काहीही नाही, राठी प्रदेश दातीर याचे रूम नंबर 4मध्ये भाड्याने अंबडगाव, नाशिक, मुळगाव, लक्ष्मीपूर, तालुका जिल्हा सिवान, राज्य बिहार यास ताब्यात घेऊन सदर गुन्ह्यात अटक केली. अटकेदरम्यान आरोपिताकडे सखोल तपास केला असता त्याने अंबड पोलीस ठाणे हद्दीतील इंडियन बँकेत चोरी, कंपनीत चोरी तसेच मोटरसायकल चोरी असे खालीलप्रमाणे 7 गुन्हे केल्याचे तपासात निष्पन्न झाले असून एकूण 1,59,223 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. उघडकीस आलेले गुन्हे खालीलप्रमाणे: पोलीस ठाणे अंबड, पोलीस ठाणे नाशिक, गुन्हा रजिस्टर नंबर 452/2023, कलम भारतीय दंडविहिता कलम 380, 454, 457, 511 प्रमाणे 1 शहर 2 अंबड पोलीस ठाणे नाशिक शहर 3 अंबड पोलीस ठाणे नाशिक शहर 477/2024, 362/2024, भारतीय दंडविहिता कलम 380, 454, 457 प्रमाणे भारतीय न्यायसंहिता कलम 305 अ, 311 3 04 अंबड पोलीस ठाणे नाशिक शहर 490/2024, 331 4 62 प्रमाणे भारतीय न्यायसंहिता कलम 305 अ, 311 3, 335 4 प्रमाणे 5 अंबड पोलीस ठाणे नाशिक शहर 492/2024, भारतीय न्यायसंहिता कलम 303 2 प्रमाणे 6 अंबड पोलीस ठाणे नाशिक शहर 493/2024, भारतीय न्यायसंहिता कलम 303 2 प्रमाणे भारतीय न्यायसंहिता कलम 305 अ, 331 3 7 अंबड पोलीस ठाणे नाशिक शहर 494/2024, 331 4 प्रमाणे सदर कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, पोलीस उपआयुक्त श्रीमती मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त अंबड विभाग शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे, पोलीस उपनिरीक्षक अतुल पाटील, पोलीस उपनिरीक्षक संदीप सेवाडे, पोलीस हवालदार अविनाश चव्हाण, पोलीस अंमलदार जनार्दन ढाकणे, जितेश शिंदे, विश्वास साळुंखे, संदीप खैरनार, आवेज शेख, किरण सोनवणे, श्रीहरी बिराजदार, श्रीकांत सूर्यवंशी, महेश सावंत, हेमंत आहेर, दीपाली खर्डे, विजय सोनवणे, अर्जुन कांदडकर, राहुल सोनवणे यांनी पार पाडली.
दिनांक 20/7/2023 आणि 19/7/2024 असे दोन वेळेस इंडियन बँक MIDC हद्दीतील फोडून त्यामध्ये चोरी करण्याचा प्रयत्न झालेला होता. त्या दृष्टीने आमचा तपास चालू होता. त्यातील आरोपी हे आमचे DB पथकाचे पोलीस उपनिरीक्षक शेवाळे, पोलीस उपनिरीक्षक अतुल पाटील आणि त्यांच्या टीमने अत्यंत कौशल्यपूर्ण तपास करून यातील आरोपीला अटक केलेली आहे. यातील आरोपिताकडून एकूण 7 गुन्हे उघडकीस आलेले आहेत. यामध्ये बँक चोरीचे 2 गुन्हे, त्यानंतर कंपनी चोरीचे 3 गुन्हे आणि 2 बाईक चोरीचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत. नमूद गुन्ह्याचा तपास चालू आहे.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाडसह नाशिक शहर प्रतिनिधी विवेक बनकर, नाशिक.